मी गुरुच्या बातम्यामध्ये तुमचं स्वागत करतो. मी आत्ता आहे पोवई नाका या ठिकाणी. सातारा शहरात एस टी स्टँड परिसरात वारंवार होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी वाहतूक नियमात बदल करण्याचा तात्पुरता निर्णय घेण्यात आला. त्याची मंगळवारपासून अंमलबजावणी सुरू झाली. या बदलात एस टी महामंडळाच्या गाड्यांसह अन्य सर्व प्रकारच्या वाहनांचा समावेश करण्यात आला. पोवई नाका जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कॉर्नरला व ग्रेड सेपरेटरच्या बाजूने निमुळता होत गेलेल्या रस्त्यावर पादचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असल्याचे चित्र आहे. शालेय तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी, सर्वसामान्य नागरिक नित्य स्वरूपात एस टी स्टँडकडे जाण्यासाठी येथील रस्त्यावरून जीव मुठीत घेत धोकादायकरित्या चालत जात असल्याचे चित्र आहे. टपऱ्यांसाठी बनवण्यात आलेले फुटपाथ येथे पादचाऱ्यांना नसल्याने असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था दिसून येत आहे. वाहतूक बदल केल्याने मोठ्या प्रमाणावर वाहनांची संख्या, एकूणच रहदारी या रस्त्यावर वाढली आहे. वाहने वळताना कराव्या लागणाऱ्या कसरतीवर लक्ष ठेवण्यासाठी एस टी महामंडळाचे कर्मचारी तैनात करून येथील वाहतूक व्यवस्था सुरू असल्याचे सध्याचे चित्र आहे. महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना सध्या या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या शालेय तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी दक्ष राहावे लागत आहे. निमुळत्या रस्त्यावर वाहनांना रस्ता पुरत नाही अशी अवस्था दिसत असताना वाढलेल्या रहदारीने पादचाऱ्यांच्या सुरक्षेचा विचार केला जाणार का? तो कसा केला जाणार? पादचाऱ्यांना पर्यायी मार्ग व्यवस्था केली जाणार का? अशा अनेक प्रश्नांची सोडवणूक प्रशासन कशी करणार याकडे सातारावासियांचे लक्ष लागले आहे. तर इथं महाविद्यालयीन विद्यार्थिनी आहेत, शालेय विद्यार्थी आहेत, तसेच पादचारी आहेत. यांच्या सुरक्षिततेचा देखील प्रश्न इथं ऐरणीवर आलेला आहे. साताऱ्याचा पथदर्शी प्रकल्प ग्रेड सेपरेटर आहे आणि त्या माध्यमातून येथील जो रस्ता आहे तो निमुळता झालेला आहे आणि या रस्त्यावरून सर्व प्रकारच्या एसट्या, सर्व प्रकारच्या रिक्षा आणि सर्वच वाहनं, मोठ्या स्वरूपाची रहदारी आता या ठिकाणी आलेली आहे. येथील पादचाऱ्यांच्या सुरक्षिततेचं काय?